बीडच्या परळीमधील शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामधील आरोपींचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. योगीराज गीते या तरुणाला अमानुष मारहाण केल्याचं दिसतंय. आदित्य गीते आणि सचिन मुंडेकडून लाथाबुक्क्यांनी आणि बेल्टनं प्रचंड मारहाण करण्यात आली. यातील आदित्य गीते हा दिवटे मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी एक आहे. अशोक काळकुटे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अशोक, या प्रकरणामध्ये आता पुढे काय घडतंय, पोलिसांनी काय पावलं उचलली आहेत?
वृषालाजी, नक्की शिवराज दिवटे या तरुणाला गेल्या 2 दिवसांपूर्वी लाथाबुक्क्यांनी, काठीने आणि बेल्टने अमानुष मारहाण करण्यात आली होती आणि यातल्या जो मुख्य आरोपींमधला एक आदित्य गीते आहे तो होता आणि आणखी एक आता याच आरोपींनी आणखी एका तरुणाला मारहाण केली होती जी गेल्या 6 महिन्यापूर्वीची होती. त्यामध्ये योगीराज गीते याला बेल्टने मारहाण करण्यात आलेली होती, मात्र त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. वृषालीजी.
नक्कीच, धन्यवाद अशोक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि आता आणखीन